आपल्या ह्या नवी मुंबई महानगरपालिकेला प्रथम पारितोषिक मिळाल्याबद्दल माझं एवढंच म्हणणं आहे की आयुक्तांना आणि वरच्या अधिकाऱ्यांना की त्याच्यामध्ये कुठे कर्मचाऱ्यांना पण समाविष्ट करून घ्या, नाही तर खाली नागरिक करतात आणि अधिकारी करतात, ह्याचे हे सोडून कर्मचाऱ्यांना एवढं कुठेतरी समावेश करून घ्या. ते तर आम्हाला ब- वारंवार ते आम्हाला विचारितच असतात, त्यांच्या प- प- मत आमच्या पाठीमागेच असतं, त्याच्याबद्दल आम्हाला काही टेन्शन नाही. त्यांनी सत्कार केल्यावर आम्हाला अभिमानच आहे त्यांचा.
मुंबई महानगरपालिकेमध्ये आम्हाला कोणा कोणच विचारत नाही. आमचे नगरसेवक बहादूर बिष्ट यांनी आमचा सत्कार केला, मनपूर्वक आभार मानतो आम्ही. आम्हाला आजपर्यंत कोणीच विचारलेलं नाही. आयुक्त झालं किंवा मोठे मोठे नेते लोक, आजपर्यंत कोणी नाही विचारलं, पण यांनी आम्हाला विचारलं, आम्हाला खूप आनंद झाला.
माझं नाव शांताराम बिराई जांगळे. आम्ही कमीत कमी वीस ते पंचवीस वर्ष काम करतो, पण आत्तापर्यंत पालिकेला को- कोणताही पुरस्कार मिळाला, काय मिळाला, त्याचा कुठल्या कर्मचाऱ्यांचा अद्याप कोणी सत्कार वगैरे किंवा विचारपूस सुद्धा केलेली नाही आणि कर्मचाऱ्यांचं नावही नसतं कधी. तर आम्ही काही सकाळी उठून आमचं काय रोजचं दैनंदिन साफसफाईचं काम असतं, त्या पद्धतीने आम्ही करतो आणि हा पुरस्कार मिळाल्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत. तसेच नगरसेवक बहादूर बिष्ट साहेब यांचेही आम्ही आभार मानतो. आणि हे कधी वारंवार आमचे कधी ना कधी चौकशी करत असतात, विचारपूस करत असतात, कधी सत्कार वगैरे काही ना काही फुल ना फुलाची पाकळी करतात, त्याच्याबद्दल त्यांचे आभार मानतो.
अ, मला एवढं म्हणायचं आहे की आज खरोखरच खूप आनंदाचा दिवस आहे, कारण आज अ, नगरसेवक बहादूर बिष्ट यांचं कितीही कौतुक केलं तरी कमीच आहे. कारण आम्हाला दिवाळी भेट असो किंवा आता सत्कार पा सत्कार आपण पाहतच आहात सत्कार, खरोखरच आमचा कोणीच सत्कार नाही केला, परंतु आज आमच्या नगरसेवक, लाडके नगरसेवक मी म्हणेन की बहादूर बिष्ट साहेबांनी आमचा सत्कार केला, त्याच्याबद्दल मी खरोखरच त्यांचं हार्दिक अभिनंदनही करतो. पण त्याचबरोबर आज आपल्याला स्वच्छताला अ, एक नंबर पारितोषिक मिळाल्याबद्दल मी सर्व जे जे असलेले आपले अधिकारी, स्वच्छता अधिकारी असो किंवा स- अ, स्वच्छता निरीक्षक असो किंवा वॉर्ड ऑफिसर असो, यांचा पण मी हार्दिक आभारी मानतो की ह्यांनी वेळोवेळी येऊन आम्हाला सांगितलं की साफसफाई अशी काय केली पाहिजे, तशी केली पाहिजे. आणि आज आमचा नवी मुंबईमध्ये एक नंबर आल्याबद्दल खरोखरच मी सगळ्यांचे आभार मानतो.
तसेच सफाई कर्मचाऱ्यांसह अधिकारी वर्गाचे कौतुक करावे या उद्देशाने त्यांनी विभाग कार्यालयात जाऊन अधिकाऱ्यांचेही कौतुक करत त्यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. याविषयी बहादूर बिष्ट यांनी प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
भारत सरकारतर्फे स स्वच्छ सर्वेक्षण जे प्रतिस्पर्धा ठेवण्यात आलेली होती, त्या अंतर्गत स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार एकवीस अंतर्गत नवी मुंबई महानगरपालिकेला देशात दुसरा क्रमांक आणि दहा ते चाळीस लाख लोकसंख्या असलेल्या नगराला नगरामध्ये प्रथम क्रमांक स्वच्छ सर्वेक्षण स्वच्छ स्वच्छतासाठी मिळालेला आहे. त्यासाठी मी माननीय आयुक्त सन्माननीय श्री बांगर साहेब, माननीय अतिरिक्त आयुक्त महोदया, माननीय उपायुक्त धनकचरा व्यवस्थापन डॉक्टर रांजणे जी, माननीय उपायुक्त प्रशासन चाबुक सवरजी, माननीय उपायुक्त परिमंडल दोन श्री पटणेगिरीजी आणि शहर अभियंता म्हणजे देसाईजी यांनी जाऊन जो सन्मान विज्ञान भवन दिल्ली येथे त्यांना भारत सरकारने दिला, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि आज अभिनंदनचा महानगरपालिकाच्यावर अभिनंदनचा वर्षाव होत आहे. प प्रत्येक क्षेत्रातले गण्यमान्य व्यक्ती, उदाहरणार्थ अधिकारी वर्ग, उदाहरणार्थ पुढारी वर्ग, उदाहरणार्थ नागरिक आहेत, ते महानगरपालिकेचं आज अभिनंदन करतात. आणि त्याच्यामध्ये फक्त एकच गोष्ट थोडीशी वाईट वाटते की अभिनंदन करताना अधिकारी वर्ग असो किंवा नागरिक वर्ग असो किंवा पुढारी वर्ग असो, त्यांनी कुठेही बॅनर लावले तरी त्याच्यामध्ये कुठेही कर्मचाऱ्यांचा उल्लेख केलेला नाही आहे. जे खरंच कर्मचारी जे जे जमिनीवर ज्यांनी राब राब राबलेत, ज्यांनी योजना बनवलेत ते ए सी रूममध्ये बसवलेत किंवा नॉन ए सी रूममध्ये बसवले असतील. योजना बनवणं पण महत्त्वाचं असतं, पण त्याला करा करा कार्यान्वित करण्यासाठी जो वर्ग लागतो तो विभाग कार्यालयाला लागतो, विभाग कार्यालयाचे कर्मचारी लागतात. त्याच्यानंतर खाली जे मेन आहे दैनंदिन सफाई का कर्मचारी, ते महत्त्वाचे असतात. त्यांचा ते दोन महिन्याच्या काळात त्यांचा जो काम असतो, दिनचर्या जे काम आठ तास त्याच्यामध्ये ते चार पट ते पाच पट वाढतं. त्यांना ताण येतं, त्यांच्याकडून कामं करून घेतले जातात, कारण तेही करतात, खुशीने करतात ते, की जेणेकरून आपल्या नवी मुंबईला देशात प्रथम क्रमांक भेटलं भेटलं तर आम्हालाही कुठं मान सन्मान भेटेल, आमचाही कुठं उचित मान सन्मान होईल. या हेतूने या हेतूने ते दैनंदिन सफाई कर्मचारी सुद्धा काम करतात. परंतु मी आतापर्यंत जेवढे अभिनंदन बघितले त्याच्यामध्ये फक्त अधिकाऱ्यांचं आणि नागरिकांचंच अभिनंदन होते, ते होणं व्हावे आणि त्यांच्यासोबत जर दैनंदिन सफाई कर्मचाऱ्यांचं अभिनंदन झाला तर अतिउत्तम होईल. मी मान्य आयुक्त महोदय श्री बांगर साहेबाला हात जोडून विनंती करतो की आपण ह्या कर्मचाऱ्यांसाठी, दैनंदिन सफाई कर्मचारी किंवा या स्वच्छ भारतमध्ये जेही कर्मचारी होते त्यांची एक सभा लावून त्यांना एक त्यांचा मान सन्मान करावा आणि त्यांना बोलवा सभामध्ये त्यांच्या प्रमुखांचा मान सन्मान करावा, त्याबद्दल त्यांचाही मान सन्मान होईल. हे वर्गांना मान सन्मान झाला तर हे प्रोत्साहित होतील. आज आपल्याला भारतात दुसरा भेटला, आपण सहावामधून तिसरा पर्यंत आलो ना, आज दुसऱ्यापर्यंत आलो आहे, ह्यांच्याच मेहनतीने आलेलो आहे. आ, म्हणून माझी अशी विनंती की ह्यांना आपण प्रोत्साहित करणं भरपूर आवश्यक आहे आणि बहुतेक अजूनही मेहनत करून दुसऱ्यावरून पहिल्यावर येतील अशी माझी पूर्ण आशा आहे आणि पूर्ण मला विश्वास आहे. परंतु यांचा मान सन्मान आपण करावा अशी मी आपल्याला विनंती करतो. त्याच कारणाने, कारण मी यांचा मान सन्मान केला आहे, करायचा क-, आ, म-, बोलायचा मतलब असा आहे की जेव्हा मला साफसफाईचे दृष्टिकोनातून कोणाला फोन करायचा असेल तर ह्या कर्मचाऱ्यांना मी पहिला आवाज देतो, ह्या कर्मचाऱ्यांना मी बोलवतो. नंतर जर हे आले नाही किंवा काही प्रॉब्लेम झाला तर मग विभाग कार्यालयापर्यंत जातं, वरपर्यंत मी कधी जात नाही. तर माझं, माझ्या दृष्टिकोनातून जेव्हा मी यांना पहिला हाक मारतो तर यांचा मान सन्मान पहिला मी करावा असा मी विचार केला शिवसेना पक्षातर्फे आणि शिवसेनाच्या सर्व पदाधिकारीतर्फे यांचा मान सन्मान आज मी इथं केलं. आणि मला त्यांच्या चेहऱ्यावर सन्मान करताना ज्याच्या चेहऱ्यावर जो आनंद होता तो आनंद बघून मलाही खूप आनंद झाला. आणि ह्या प्रोत्साहनाने नक्कीच ते पुढच्या टायमाला अजून जोशाने काम करतील आणि नवी मुंबई महानगरपालिकेला ते प्रथम क्रमांक आणण्यासाठी पूर्ण प्रयत्न करतील अशी मी या कर्मचाऱ्यांकडून मी आणि वरच्या वरिष्ठ लेवलच्या कर्मचारीकडून माननीय आयुक्त महोदय आणि त्यांच्या सर्व टीमकडून पण मी आशा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.